नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Varangaon शहरात वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक संपन्न. वरणगाव येथे वंचित बहुजन आघाडीची शहर आढावा बैठक जिल्हाध्यक्ष शमीभा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व युवा जिल्हाध्यक्ष बाळा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी अनेक युवकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी वरणगाव शहरात अधिक भक्कमपणे उभी करण्यासाठी सर्व समाज घटकातील लोकांना सोबत घेऊन नव्याने शहराची कार्यकारिणी गठीत करण्याबरोबरच शहरातील एकूण संघटनात्मक बांधणी यांसह अनेक विषयावर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी जिल्हा महासचिव ॲडव्होकेट योगेश तायडे, जिल्हा संघटक बबन कांबळे, ईश्वर लहासे, भुसावळ तालुकाध्यक्ष प्रमोद बावस्कर, तालुका महासचिव गणेश इंगळे, जितेंद्र सुरवाडे, वरणगाव शहराध्यक्ष संगम निकम यांच्यासह वरणगाव शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी वार रविवार रोजी सकाळी 11 वाजता उमरावती येथील सुपुत्र प्रमोद खमाट यांची उपजिल्हाधिकारीपदी निवड झाल्याबद्दल सहाय्यता फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आला. त्यावेळी प्रमोद खमाट साहेबांनी आपल्या जिद्द चिकाटीने मेहनतीने ते आज या पदावर पोहोचले आहेत. त्यावेळी त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिले. त्यावेळी उपस्थित सहायता फाउंडेशनचे अध्यक्ष समीर पठाण, कैलास चोपडे, रमेश खमाट, किरण पांडे, आशिष पवार, विलास चोपडे, कदीर पठाण, इब्राहिम शेख, अनिल बडक, डॉक्टर कृष्णा जयवळ, आकाश चोपडे, अरबाज पठाण, जमील शेख, बाळू जमधडे, तुजाफ पठाण आदींची उपस्थिती होती. फुलंब्रि प्रतिनिधी बशीर पठाण.
पंचक्रोशीतील आपल्या उमरावती येथील आपले शिवभाऊ खमाट साहेब यांची उपजिल्हाधिकारी म्हणून तसेच दोन्ही परीक्षेमध्ये त्यांची वर्णी लागली. त्यांनी जे मेहनत, त्यांची जी जिद्द होती त्यासाठी आपल्या पूर्ण फुलंब्री तालुक्याला त्यांचा सार्थ अभिमान आहे. त्यामुळं आपल्या सहाय्यता फाउंडेशनतर्फे आज आपण त्यांचा उपजिल्हाधिकारीपदी निवड झाल्याबद्दल आपण त्यांचा सत्कार करणार आहे. किरण पांडे, आशिष पवार यांना विनंती करतो त्यांनी त्यांचा सत्कार करावा. विलासराव, सगळेच आता.
सगळ्याच ग्रुपमध्येच घेऊन घ्या ना.
तोंड दिसायला पाहिजे मग.
सगळेच येत असते. आओ बाई.
काय जाणार बरं
वर व्हा तुम्ही.
माझं नाव प्रमोद लक्ष्मण खमाट आहे आणि मी उमरावती या गावचा रहिवासी आहे.
फुलंब्री तालुक्यातील.
हो. तर माझ्या अलीकडेच राज्यसेवेमधनं 35 सेवा क्रमांकांना निवड झाली आहे.
उपजिल्हाधिकारीपदी.
हो सर.
दोन वेळेस परीक्षा पास केली तुम्ही. काय संघर्ष करावा लागलं तुम्हाला याच्यामध्ये?
एक मागच्या 4-5 वर्षापासून तयारी करतोय मी. तर अनेक अपयशानंतर यश मिळालंय. तर संघर्ष एक थोड्या शब्दात सांगणं थोडं अवघडच आहे, पण एक सांगेल की थोडं नियमित अभ्यास करावा लागला आणि परीक्षेला समजून घेऊन अभ्यास करावा लागला.
पूर्ण प्रतिक्रिया द्या. म्हणजे घरच्या लोकांचं तुम्हाला, आईवडिलांचं, कोणाचं तुम्हाला सहकार्य लाभलं किंवा मित्राचं असं?
हे यश घरच्यांशिवाय शक्य नव्हतं. आई वडील असतील किंवा माझे तिन्ही काका असतील, यांचा नेहमीच पाठबळ होतं मला आणि त्यांच्या पाठबळामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. त्यामुळे निश्चित या यशामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
मला असं वाटतं आपल्या तालुक्यामध्ये तुम्ही प्रथमच व्यक्ती आहात.
सर, यापूर्वी सुद्धा अनेक लोक झाले, अधिकारी झाले. आपले शेख सर असतील फुलंब्रीमधले, सध्या आसाममध्ये इन्कम टॅक्समध्ये. तर म्हणजे इतर लोक सुद्धा अनेक फील्डमध्ये पुढे.
ग्रामीण भागामध्ये आपल्या एरियामध्ये तुम्ही प्रथम आहे.
हो सर, मला वाटतं प्रथम आहे.
आहे का नाही?
आनंद सुद्धा आहे सर.
काय इच्छा आहे तुमची? काय करणार तुम्ही आपल्या ग्रामीण भागातील लोकांना, गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, हातमजुरांसाठी, बेरोजगारांसाठी?
मला वाटतं एक अधिकारी म्हणून ज्या काही शासनाच्या योजना असतात त्या चांगल्या प्रकारे राबवण्यास प्रयत्न करेल, भ्रष्टाचार कमी करण्यास प्रयत्न करेल. भ्रष्टाचारामुळे लोकांचं खूप शोषण होतं, तर मला वाटतं त्यावर काम करेल. आणि माझं यश हे आसपासच्या गावासाठी एक मोटिवेशन आहे, तर मी इथलच्या मुलांना मार्गदर्शन करण्यास सुद्धा काम करेल.
आज जे मुलं शिकत आहात, जे शिक्षण घेत आहात, त्यांना तुम्ही मार्गदर्शन करणार आहात?
हो सर, नक्कीच. माझं मार्गदर्शनासाठी नेहमीच उपलब्ध राहील.
धन्यवाद साहेब तुमचं. आणि तुमच्यापासून आम्हाला अशीच आशा आहे. आम्ही भरपूर ग्रामीण आपल्या फुलंब्री तालुक्यातील आळंद भागातील उमरावती झालं, आळंद झालं, सताळं झालं, पिपरी झालं, बोरगाव झालं, या भागामध्ये तुम्ही प्रथमच असे व्यक्ती आहात ज्यांनी उपजिल्हाधिकारी पदाची परीक्षा पास केलेली आहे दोन वेळेस. आणि तुम्ही हे बोलले का घरच्या परिवाराचं तुम्हाला भरपूर समर्थन प्राप्त झालं, तुम्हाला फार कष्ट करावं लागले, मेहनतीनं तुम्हाला अभ्यास करावा लागलं, कारण का शिक्षणाला महत्त्व असतं हे तुम्ही दाखवलं. आणि आजकालच्या मुलांना जे शिकत आहात त्यांना तुम्ही काय बोलणार?
त्यांना हेच सांगेल की प्रामाणिकपणे प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
आजकाल जास्त मुलं मी बघतोय ते मोबाईलवर गेम खेळत राहत्या, हे खेळत राहत्या, पण ते काही व्यवस्थित शिक्षण घेत नाही.
त्यांना तुमच्यापासून काहीतरी शिकायला मिळायला पाहिजे का. आपल्या हे उमरावती आळंदपासून 3 किलोमीटरचं गाव आहे, खेडगाव आहे. तुम्ही लहानपणी सायकलीवर आले असाल आळंदला शाळेमध्ये किंवा पायी बी आले असाल एखाद्या वेळेस, आहे का नाही?
हो सर.
लहानपणी तुम्ही 10वीपर्यंत इथेच शिकेल असाल, 10वी 11वीपर्यंत.
माझं शिक्षण सिल्लोडमध्ये झालं आणि नंतर औरंगाबादमध्ये झालं.
असं आहे का? हा, पण असेच जे मुलं शिकत आहे आता सध्या शाळेमध्ये, त्यांनी पण काहीतरी तुमच्यापासून बोध घ्यायला पाहिजे. आणि चला ठीक आहे, अजून काही बोलू इच्छित आहे का?
नाही सर, सगळ्यांना शुभेच्छा आणि तुम्ही माझा सत्कार केला यासाठी धन्यवाद.